मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन काहीच दिवसांवर आहे. अशामध्ये बाप्पाला welcome करण्यासाठी नेहमीची ही जी दुपट्टाची स्टाईल आहे ती विसरून जा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच काही हटके स्टाईल्स दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिले मंडळी, एक छान बनारसी दुपट्टा घ्या किंवा कोणताही कॉटनचा दुपट्टा घ्या ज्याच्या निऱ्या पडू शकतील. त्याच्या निऱ्या करून घ्या आणि त्याचा असा छान पट्टा बनेल, तो एका खांद्यावर घ्या आणि सेफ्टी पिननं त्याला मस्तपैकी सिक्युअर करून घ्या. दुसरं टोक जे आहे दुपट्ट्याचं ते पाठीमागून घ्या आणि हाताला पिनअप करून घ्या, किंवा तुम्ही त्या पिनच्या जागी ब्रॉच सुद्धा लावू शकता. एखादा असा दुपट्टा ज्याला छान किनार आहे तो जर तुम्ही असा हाताला पिनअप केला, ती किनार जर हाताला पिनअप केली तर बांगड्या न घालता सुद्धा बांगडी स्टाईल तुम्हाला मिळू शकते किंवा कडा स्टाईल तुमच्या दुपट्ट्याला येऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही छान स्वतःला ड्रेसअप करू शकता. ही जी स्टाईल आहे ही अनारकली ड्रेसवर एकदम बेस्ट वाटते, किंवा असे ड्रेस ज्यांचा नेक आहे पुढचा जो राऊंड आहे यावरती खूप सुंदर शोभून दिसते. त्यामुळे तुमचा दुपट्टा सुद्धा जागेवर राहील आणि तुम्ही स्टाईलमध्ये सुद्धा दिसाल. पुढे मंडळी, जर तुम्हाला तुमच्या नॉर्मल कुर्त्याला श्रगची स्टाईल द्यायची असेल किंवा जॅकेट स्टाईल करायचं असेल पण तुमच्याकडे जॅकेट किंवा श्रग नाहीये तर टेन्शन घेऊ नका. कोणताही तुमच्याकडचा दुपट्टा घ्या, त्यानंतर तो दुपट्ट्याच्या दोन्ही बाजू जे आहेत, दोन्ही टोकं जी आहेत ती छान पिनअप करून घ्या. अगदी पिन जरी तुमच्याकडे नसेल तरी गाठ बांधून घ्या आणि बॅग आपण जशी शाळेची घालतो त्याप्रमाणे मानेवर ती जी गाठ आहे ती गाठ बसेल अशा अशा प्रकारे तो हातामधून घालून घ्या. तुमचे केस त्याच्यावरती ठेवा म्हणजे ती गाठ लोकांना दिसणार नाही आणि छानपैकी तुम्हाला श्रग नसताना सुद्धा दुपट्ट्याचा श्रग मिळू शकतो आणि तुम्ही जाम स्टनिंग आणि स्टायलिश दिसू शकता. टडा, कसा वाटतोय तुम्हाला हा लुक? अशाच प्रकारे जर तुमचा हा जो श्रग आहे तो तुम्हाला छोट्या आकाराचा हवा असेल किंवा जर तुम्हाला जॅकेट स्टाईल करायचं असेल आणि तुमच्याकडे जॅकेट नाहीये तरी पण टेन्शन घेऊ नका, कारण यानंतर मी तुम्हाला असाच एक हॅक सांगतेय. कुठलाही दुपट्टा जो हार्ड सिल्कमध्ये किंवा बनारसी आहे की ज्याला तुम्ही जॅकेट म्हणून घालू शकता असा दुपट्टा घ्या, त्यातला अर्ध करून घ्या आणि त्याची दोन्ही टोकं जी आहेत ती मध्यभागी आणून त्या तीन टोकांना मस्तपैकी पिन न पिनअप करून घ्या. मग तुम्हाला त्याच्यामध्ये हात घालायला अशी छान जागा मिळेल. अगेन पुन्हा एकदा बॅग जशी आपण पाठीवर घालतो तशी ती, अ, जो दुपट्टा आहे तो तुम्ही पाठीवर घाला आणि अशा प्रकारे तुमचं छान जॅकेट जे आहे ते तयार होईल आणि तुम्ही अगदी इंडो वेस्टर्न आणि भारी दिसाल. अगदी सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनायला सुद्धा वेळ लागणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचे जे श्रग आहेत किंवा अशा प्रकारचे जॅकेट नक्की ट्राय करा. वेगवेगळ्या दुपट्ट्यांनी तुम्ही सेम ड्रेसवरती अशा प्रकारे स्टाईल करू शकता. Last but not the least, आपला एव्हरग्रीन असा वन साइडेड दुपट्टा, ह्याला विसरून कसं चालणार मंडळी? कितीही वेगवेगळे पॅटर्न ट्राय केले तरी वन साइडेड दुपट्ट्याला अजिबात तोड नाही. त्याच्याने एक वेगळाच ट्रेडिशनल लुक येत असतो आणि आपल्याला खूप छान वाटत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वन साइडेड दुपट्टे कोणते ठेवायचे, ज्यावरती काहीतरी नक्षी आहे किंवा ते भरलेले आहेत किंवा असा दुपट्टा की, अ, ज्याच्यावरती खूप वर्क केलेला आहे, असे दुपट्टे नेहमी वन साइडेड घेतले तर ते सुद्धा तुम्ही फ्लॉन्ट करू शकता, त्याच्यावरची डिझाईन सुद्धा तुम्ही फ्लॉन्ट करू शकता.
त्यामुळे नक्की जर तुमच्याकडे हेवी दुपट्टे असतील तर त्यांना वन साइडेड टायअप करायला किंवा वन साइडेड स्टाईल करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहिलं की एका ड्रेसवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टे, वेगवेगळ्या पॅटर्नचे दुपट्टे हव्या तशा प्रकारे स्टाईल करू शकता. मग तो छोटं जॅकेट, मोठं जॅकेट, अशा प्रकारचा आपला नेहमीचा एव्हरग्रीन दुपट्टा किंवा अगदी, अ, मी जसं तुम्हाला दाखवलं तसं नॉट बांधून सुद्धा विदाऊट पिन सुद्धा तुम्ही ड्रेसवरती, तुमच्या अनारकलीवरती किंवा अशा प्रकारच्या चुडीदारवरती सुद्धा, अ, दुपट्टा कॅरी करू शकता. आणि मस्त अख्ख्या, अ, तुमच्या फंक्शनमध्ये तुम्ही तर सेंटर ऑफ अट्रॅक्शन व्हालच, पण ॲट the same time तुम्ही मस्तपैकी कामं सुद्धा करू शकता. त्यामुळे या गणपतीमध्ये नक्की या वेगवेगळ्या प्रकारचे हे जे दुपट्टे आहेत, जे मी स्टाईल करणं दाखवलंय ते नक्की करा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.